नमस्कार मित्रांनो, जून 2025 आणि सप्टेंबर ऑक्टोबर 2024 या महिन्यातील नुकसान भरपाई राज्य शासनाकडून शेतकऱ्यांच्या पीक नुकसानीबाबत जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये जून 2025 अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर शेत पिकाचे नुकसान झाले होते. त्याबरोबरच छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड या जिल्ह्यातही नुकसान झाले होते. आणि 2024 मध्ये ऑक्टोबर 2024 आणि सप्टेंबर 2024 मध्ये धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि धुळे या जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पूर या नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले होते. त्यांना नुकसान भरपाई करण्यासाठी राज्य शासनाकडून 3 जीआर काढून राज्य शासनाने त्यांना मदत जाहीर केलेली आहे. तर याबाबत आपण आता जिल्हानिहाय माहिती पाहणार आहोत. तर जून 2025 मध्ये अमरावती जिल्ह्यासाठी 2240 शेतकऱ्यासाठी 2,75,79,000 रुपये जाहीर केलेले आहेत. तर अकोला जिल्ह्यासाठी 6136 शेतकऱ्यासाठी 4,05,90,000 रुपये जाहीर केलेले आहेत. यवतमाळ जिल्ह्यासाठी 186 शेतकऱ्यासाठी 25,45,000, बुलढाणा जिल्ह्यासाठी 90,383 शेतकऱ्यासाठी 74,45,03,000 रुपये, तर वाशिम जिल्ह्यासाठी 8,527 शेतकऱ्यासाठी 4,71,21,000 असे एकूण 86,23,38,000 या अमरावती विभागासाठी जाहीर करण्यात आले आहेत. त्याबरोबरच दुसऱ्या जीआरमध्ये जून 2025 साठीच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामधील 171 शेतकऱ्यासाठी 16,01,000 रुपये हे नुकसान भरपाई जाहीर करण्यात आली आहे. तरी हिंगोली जिल्ह्यासाठी 3247 शेतकऱ्यासाठी 3,60,45,000 रुपये जाहीर करण्यात आले आहेत. तर नांदेड जिल्ह्यासाठी 7498 शेतकऱ्यासाठी 10,76,19,000 रुपये जाहीर करण्यात आले आहेत. आणि बीड जिल्ह्यासाठी 103 शेतकऱ्यासाठी 1,99,000 हे जाहीर करण्यात आलेले आहेत. तर तिसऱ्या जीआरमध्ये 2024 सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीतील धाराशिव जिल्ह्यासाठी ऑक्टोबर 2024 मध्ये 28/10/2024च्या प्रस्तावानुसार 79,880 शेतकऱ्यासाठी 86,46,34,000 रुपये जाहीर करण्यात आले आहेत. तर आणि धाराशिव जिल्ह्यासाठीच पुन्हा ऑक्टोबर 2024 मधील काही शेतकऱ्यासाठी ज्यांचा प्रस्ताव 20/3/2025चा होता त्या शेतकऱ्यांना म्हणजेच 2,48,059 शेतकऱ्यासाठी 174 कोटी 97 लाख 4 हजार रुपये आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सप्टेंबर 2024च्या नुकसान भरपाईसाठी 7,584 बाधित शेतकऱ्यासाठी 6 कोटी 65 लाख 41 हजार आणि धुळे जिल्ह्यासाठी सप्टेंबर 2024 या महिन्यातील नुकसान भरपाईसाठी बाधित शेतकरी संख्या आहे 1 आणि त्यांच्यासाठी 4,000 रुपये असे एकूण 268 कोटी 8 लाख 83 हजार ही मदत शासनाकडून जाहीर करण्यात आली आहे. धन्यवाद.